दुःखाची ही घटना साहेब कळविते पत्रांनी, दुःखाची ही घटना साहेब कळविते पत्रांनी. येवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, हो येवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी. रामजी लिहिते घाव काळाचा, दुरदेशी तो हा बाप बाळाचा. रामजी लिहिते घाव काळाचा, दुरदेशी तो हा बाप बाळाचा. पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा, ही अश्रूची गाथा. पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा. शिक्षण घेण्या धनी रमाचा परदेशाला होता, शिक्षण घेण्या धनी रमाचा परदेशाला होता. आठवण करते तुमची साहेब पाणवल्या डोळ्यांनी, आठवण करते तुमची साहेब पाणवल्या डोळ्यांनी. येवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, हो येवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी. रामजी लिहिते घाव काळाचा, दुरदेशी तो हा बाप बाळाचा. हो रामजी लिहिते घाव काळाचा, दुरदेशी तो हा बाप बाळाचा. जय भीम, जय शिवराय. तर नक्कीच कमेंट करून सांगा माझं गाणं तुम्हाला कसं वाटलं. तर माझं आत्ता बघा सकाळचं चाललं आहे, शिरा करायचं चाललेलं आहे आणि नवीन कढईमध्ये मी शिरा करायला घेतला आहे, कारण की माहीला आहे का नाही शिरा खायचा होता आज, म्हणून म्हणलं चला शिरा करूया. आणि मी पण आज नवीन ड्रेस घालून <laughs> बसले या. तर ह्या ड्रेसला आणलेलं भरपूर दिवस झालं. मी कपडे तर तशी मला आणलेली आहेत बरं का, पण मी आहे ना घालतच नाही ती कपडे, कारण की मी दोनच ड्रेस काढते असं की कुठं बाहेर येता जाता, आणि तीच दोन ड्रेस मी सारखं सारखं घालत असते. मग ज्यावेळेस ती फाटत्याल मग त्यावेळेस ती टाकून द्यायचं, पण ती त्याला फाटेपर्यंत ती कपडे तशीच ठेवायची. आणि तर मी बघा इथं शिरा बनवते आणि कढईमध्ये भाजते. तर
झाकून ते लिक्विड आत टाकायचं, परत क्विक 15 वरती घ्यायची आणि स्टार्ट करायचं. 15 मिनिटं रिकामी फिरवायची. ही 3 महिन्यातून एकदा, ही कॉटन आणि ही क्विक ही 3 महिन्यातून एकदा, पण महिन्यातून एकदा करायची ती ड्रम डिस्केलवरती.
म्हणजे कॉटनचं आणि ती क्विकचं आहे ती 3 महिन्यातून एकदा करायची आणि ते टेम्परेचर 20 ठेवायचं.
हां, 3 महिन्यातून एकदा. आणि हां, 20 डिग्री करायचं. तुम्ही किती दोन्हीच्या दोन्ही पुढे टाकून वापरलेत कधी?
नाही नाही, एकच टाकली होती, एकच पुडी वापरली होती, दोन नाही टाकल्या.
एकच टाकेल पाहिजे.
परत दुसरी वापरली
1.5 वर्षापूर्वी म्हणजे
नाही, ती तशीच आहे, ठेवली तशीच मी.
आहे ना, ती नका वापरू.
हो, नाही वापरली ती.
1.5 वर्षापूर्वी म्हणजे कमलाकरकडे होतं सर्व्हिस सेंटर त्यावेळेस. हा सर्व्हिस सेंटर बदलले, आता सुलतानकडे आले.
बरं, हे तुमचं कोमल ना?
हां, Komal Bansode.
ते अपंग आहे ते.
हां हां.
चालता येत नाही त्यांना, असंच असतं ते.
म्हणजे महिन्यातून एकदा हे करायचं का त्याला? महिन्यातून एकदा, परत 3 महिन्यांनी एकदा.
कुठलं? ही महिन्यातून एकदा ह्याच्यात रोजची पावडर टाकायची आणि ही 3 महिन्यातून एकदा करायची, ही कंपनीच करायची.
हां,
6 महिन्यातून एकदा कुठली सर्व्हिसिंग नसते. 6 महिन्यात ड्रम मग.
त्यांनी सांगितलं की त्याला आहे ना त्याच कंपनीचं लिक्विड वापरा आणि सगळं म्हणजे त्याची व्यवस्थित आपण गाडीला जसे सर्व्हिसिंग करतो तसं त्याला पण करत जावा सारखी, महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून एकदा आणि महिन्यातून एकदा. महिन्यातून एकदा आहे या लिक्विडने करायची आणि म्हणजे कपडा जी वापरतोय त्यांनी, आणि 3 महिन्यातून एकदा ती कंपनीची पावडर भेटती ना ती वापरायची असं सांगितलंय त्यांनी. कारण की त्यांनी सांगितलं की इथं आसपास अशी मशीन कुठंच नाही आहे, फक्त आमचीच आहे. आणि म्हणजे एक घेतली तुम्ही अशी एवढ्या महागातली तर हिचा मेंटेनन्स पण तेवढाच ठेवावा लागतोय म्हणत होते. असं त्यांनी एवढं चांगलं सांगितलंय, सगळं सांगितलंय. मग ह्याच्यावरची खाली उतरवली आणि मला भीती <laughs> वाटायला लागली आता खरंच तर. आता यांनी कागद पुन्हा चिटकवलाय त्याला, त्यांनी कागद वडूनच काढला फराफरा त्या झाकणाचा, दरवाजाचा त्या मशीनच्या, आणि यांनी पुन्हा तो कागद चिटकून टाकलाय त्याला. आणि तो पुन्हा आला की अजून म्हणे कुणी चिटकवला बरं इथं कागद.
कागद कशाला वायफट, ती घाण होत नाही काच.
तर मशीन मी स्वच्छ ठेवतच असते बरं का प्रत्येक वेळेला. तर त्यांनी मला सगळी माहिती दिली व्यवस्थित आणि ती म्हणला की गेल्या वेळेस तुम्हाला लिक्विड कुणी दिली ती आणि तुमच्या मशीनची सर्व्हिसिंग करायला कोण आलं गेल्या वेळेस? तर सर्व्हिसिंग करायला ती जात नव्हतं ना ती कम्फर्ट व्यवस्थित, तर त्यावेळेस ती माणूस बोलवला होता, ती मला त्यात पाणी होता म्हणला. आणि मग त्यांनी बोलवल्याच्या नंतर ती म्हणला त्यांनी चुकीचं म्हणला तुम्हाला दिले, ती IFB machine आहे ना त्याचं पावडर दिली ती मला त्यांनी, IFG मशीनची, IFB का IFE काहीतरी आहे ती मशीन, आणि त्यांनी त्या मशीनची पावडर दिली ती. मग त्यांनी ह्याच्यात बघितलं आणि ती काय घेतलं काय माहीत नाही मला, पण <laughs> चांगली दिली सर्व्हिसिंग पण मस्तपैकी. आणि आता ती पावडर घ्यायची, या पावडर घ्यायची आणि ती पावडरने एकदा टाकून त्याची सर्व्हिसिंग करायची, नाहीतर म्हणला त्या ड्रमला काम लागल आणि पाठीमागं बिडाचं काहीतरी असते म्हणला त्याला पण काम लागल म्हणला, कारण की पाणी तर वॉटर सप्लायचं आहे पण बोर मिक्स असतंय म्हणला, पाणी क्षार राहतात त्याच्यातमध्ये, म्हणून म्हणला त्याची मेंटेनन्स नीट ठेवा म्हणला. मशीन तुम्ही एवढ्या महागाची घेतली तर मेंटेनन्स पण तसाच पाहिजे ह्याला, असा म्हणत होता तो माणूस.
तर म्हणूनच मी म्हणलं की नाही का. आणि मशीन म्हणला एक नंबर मॉडेल आहे या मशीनचा. आणि सगळे जी येईल ती सगळी म्हणतात बरं का, एक नंबर मॉडेल आहे मशीनचं. बाकीच्या मशीनपेक्षा ह्या मशीनचं मॉडेल हे चांगलं आहे म्हणतात. आणि मशीन पण चांगली आहे सगळी म्हणतात. माझ्या मशीनला सगळीजण नवसतात बरं का की मशीन चांगली आहे. नावसुद्धा ती म्हणत होता, नावसुद्धा काही काही नाही ऐकलं नाही अजून हे इथं अजून, असं म्हणत होता. भारी वाटलं, सांगितली सगळी माहिती व्यवस्थित दिली. आणि दुकानदारानं मला ह्या स्टँडला फसवलं ह्या स्टँड. माहीच्या पप्पांना घेऊन त्यासाठी हात थोटच ठेवलेत ना 2 दिवस झालं. म्हणलं त्याशिवाय आपल्याला काय बांगड्या भेटत नसत्या.
पाहिल्या शिजर झालं
काय काय लोक आहेत समाजामध्ये की ज्यांना मुलगी झाली का नाही की लय आनंद होतोय.
बरं का?
म्हणजे आत्ताचीच नाही तर जुन्या ह्याच्यातली सुद्धा लोक आहेत त्यांना मुलगी झाल्याचा आनंद होतोय. पण काही काहींना असं वाटतं की मुलगा मुलगी दोनामध्ये भेदभाव करतात, असं नाही करायला पाहिजे आहे का नाही हो?
लय खुश होती बाया पोरगी झाली.
खुश होणारच की आता, आनंदच तेवढा असतो, काही कायचा उत्साह तेवढाच असतो. तुम्ही सोडवाय गेलता काय?
एक तर पुरे डॉक्टरच्या आणले होते ती पुरी.
एकच पुरे वय
जलमल्या बाळाला दाखवायला.
फुटलंय का कशा?
नाही, इथनं आता आणलंय.
होय,
खरं तर वाटेल का म्हाताऱ्याला त्या समोर दावाय ठेवायचं होतं त्याला पीटी.
कसं फुटलंय?
आता ह्यात गोट हायचं, हात बारकायचं मोठ.
ओ लय नाजूक आहे ही हाय.
बरोबर. लय साडी आवडली काय?
ओ का, ओ का, या पुतळ्याला घातलेली साडी किती सुंदर आहे बघा.
हा, लय आवडली का मला?
नवीन मॉडेल, नवीन मॉडेल. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठीमागं काय दिसतंय ते नक्कीच सांगा. तर माही इथं व्हिडिओ बनवते बरं का, माहीला समजलं नाही लवकर मोबाईल उभा धरावा की आडवा, तर ती जसं होतं तसंच व्हिडिओ ती तुम्हाला दाखवती. कारण की इथं काय आहे ते तुम्हीच निरीक्षण करून बघा आणि मलासुद्धा सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, कारण की आपल्या व्हिडिओंना एवढा प्रॉब्लेम यायला लागला आहे टाकताना की त्यामुळे मी व्हिडिओ जास्त टाकत नाही आहे, कधीतरी टाकते. तर इथं आहे मुंगूस बघा. तर ही मुंगूस आहे ना लई दिवसापूर्वी म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वी आमच्या घराच्या आसपास सारखी फिरायची, पण आज बऱ्याच दिवसातून ही मुंगूस दिसलेला आहे आम्हाला. कारण की आज बरोबर इथं आलं, घराच्या बाहेरून फिरून इकडं पाठीमागं आलं ती. आणि त्याला म्हणजे त्याला भीती वाटत होती स्वतःला. तुम्ही बघितलं का हो का खिडकीतून वरती आता येते बघा ती. माहीनं जास्त मोबाईल हलवल्यामुळं ती दिसत नाही व्यवस्थित.
तर बघा आता ती इथं आले सायकलीपाशी आणि सायकलीपाशी येऊन पुन्हा ती चलतंय बघा. पुन्हा येतंय आणि पुन्हा खिडकीतनं पलीकडे जातंय. तर ही मुंगूस आमच्या घराच्या आसपास ही एकच नाही, आणखीन 2-3 आहेत अशी की ती फिरते ती. चांगला ह्यांचा 4-5 जणांचा पुट्टाच आहे. तर फिरतात इकडं तिकडं. तर तुम्ही बघा आणि मुंगूसच आहे का? मी तर मुंगूसच आहे म्हणले. मुंगसं फिरत होते आमच्या घराच्या आजूबाजूला आणि फिरत्यातसुद्धा. तर त्यामुळे तुम्ही पण सांगा मला कमेंट करून की हे मुंगूसच आहे का की दुसरं काय आहे.
बाजूला तरी सरते का? तिथंच आलं आलं करते. बंद कर व्हिडिओ, ये इकडे सर.